Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पाणंद रस्ता योजनेतून ललगुण येथील हनुमंत फडतरे यांचे घरापासून कब्रस्तानपर्यंत रस्ता करण्याची ललगुण ग्रामस्थांची मागणी. ललगुण, तालुका खटाव इथं पाणंद रस्ता योजनेअंतर्गत हनुमंत फडतरे घर ते कब्रस्तान या रस्त्यावर पावसानं चिखल तसेच खड्डे झाले. त्यावर मुरूम टाकून मिळावा. तसेच सदरचा रस्ता शेत जमिनी वहिवाटी करता तसेच कब्रस्तान दफनभूमीकडे जाणाऱ्या मुस्लिम बांधवांना व शेतकऱ्यांना याच रस्त्यानं ये जा करावी लागते. सध्या पावसामुळे रस्त्यात गुडघाभर चिखल व खड्डे पडले असून रस्ता दलदलीचा झालाय. त्यामुळे लोकांना शेतीची मशागत करण्यासाठी तसेच महिलांना मजुरीसाठी शेतात जाता येत नाही. मागील 4 वर्षापूर्वी सामाजिक कार्यकर्त्या मुमताज मुलानी व त्यांचे सहकारी प्रताप घाडगे, बबन घाडगे, शिवाजी घाडगे, बाळू मनेर, अकबर मुलानी, राजूभाई मनेर, हुसेन मुलानी, हनीफ मुलानी व ग्रामस्थ यांच्या सहकार्यानं ग्रामपंचायतीला रस्त्याची नोंद करून घेतली. ग्रामपंचायतच्या वतीनं मोजणी करून ग्रामपंचायतला रस्त्याची नोंद झाली आहे. तेव्हापासून आमदार फंडातून किंवा कोणत्याही शासकीय योजनेतून रस्त्याचं काम करण्याकरता ग्रामस्थांनी वारंवार प्रयत्न केले. सदरचा रस्ता रोजगार हमीतून होण्यासाठी ग्रामपंचायतीनं पत्र दिलं आहे. हा रस्ता रोजगार हमीतून होण्याकरता सरपंच पूजा भोसले, ग्रामसेवक शशिकांत कचरे, मात्र आजही हा रस्ता तसाच आहे. माजी उपसरपंच चंदा केंजळे, वर्षा केंजळे, मंगल केंजळे, नासिम मनेर, मिनाज मुलानी, सुषमा फडतरे, सुजाता काटकर, जयश्री नवगण, लक्ष्मी हनुमंत नवगण, संतोष नवगण आदींच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन दिलं होतं, परंतु अद्याप रस्ता काम झालं नाही. हा रस्ता मुरमीकरण करून त्वरित मिळावा अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.